पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एम के एच ब्लॉगमध्ये. आज खूप ब्लॉग लेट स्टार्ट केला. आता आज एडिटिंग करत होता कालच्या ब्लॉगची. खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केले ना परत, तर आळस शिरलाय. आता वाजले दुपारचे बारा आणि आज जेवणाला आहे वाटते सोजी भात. आज घरी कोण नाही मिळत, तर त्यासाठी आज सर्व सकाळी सोजी भात बनवून गेले. आता सोजी भात खातो मी, थोड्या वेळानंतर जेवण करून घेतो. तर खाली जायचं आहे ध्रुवीकडे परपुडे घ्यायला, मम्मीसाठी मम्मीसाठी परपुडे बनवले त्यांनी, तर परपुडे घ्यायला जातोय. आता गल्लीत कॉन्फिडन्स आला थोडंसं ब्लॉग करायला आपल्याला बाहेर पब्लिकमध्ये. थोडं थोडं आता हळूहळू चालू करणार मी पब्लिकमध्ये पण ब्लॉग करायला. मी थोडा घाबरत होता, पण आता हळूहळू चालू करतो. चला बघा रस्ता बघा मस्त, बघा घर रस्त्यावरच आहे. आणि आमच्या मॅडम बघा कसे लागलेले आहेत दोघं दोघे मोबाईलवर. हे बघा शेठ, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? बरे आहेत का? दोघं दोघं मोबाईल आल्या आल्या बघितलं तर दोघं दोघं मोबाईलवरच लागलेले होते. आपल्या ध्रुवी मॅडम बघा परत मोबाईल घेऊन बसलेले आहेत. आज शाळेत, आज परत शाळेला सुट्टी आहे ना. तिळगुळ दे ना.
तिकडे आहे बघ.
तिकडे नाही, मला तुझ्याकडनं पाहिजे. तिळगुळ खा. हे बघा तिकडे आहे बघ, बोलते नाही बघा. घे खा. हावरी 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 देत नाही. हे बघा तिकडे तिकडेच हा बोलते.
जवळ आहे बघ.
ह्यांच्याकडे आलेला मी परपुडे घ्यायला, पण मला मशीन खोलायला लावली तिकडे पाण्याची मोटार. आणि मग ध्रुवीला पाठवली घरी, परपुडे देऊन जा सांगितलं. काय का जाऊन आले का? हां बोल ना नीट.
हो.
मग इज्जत द्यायला लागते का तुला? हे बघा मोटर खोललेलं आहे, ते मोटर खोलते. मोटर खोललेली पण मोटरची पॅकिंगच भेटत नाही गावात. त्यासाठी आता मी चालला घरी, जेवतो आणि नंतर बघूया तारापूरला किंवा कुठे घेऊन जायचे तर जाऊया. चला फोडणीचा भात आणि लिंबाचं लोणचं. आता ब्लॉग बघत बघत जेवण करतोय. चला आत्ताच ब्लॉगची एडिटिंग कंप्लीट झालेली आहे. आमच्या पप्पाला ना घरी बसले असले ना तर काहीतरी खोलायला पाहिजे. आता बघा काहीतरी काहीतरी काम पाहिजे. आज इलेक्शनची सुट्टी दिली त्यांना, आज सकाळपासून काही ना काही चालूच आहे. आता हे बघा होम थिएटर खोलून ठेवला आहे, त्याचं काहीतरी शोल्डरिंग करायचं आहे बोलते. मी दोन तीन वेळा झोपेतनं असा ढचकून उठला, मला दोन तीन वेळा आवाज दिला, कौस्तुभ कौस्तुभ करतात नुसते. मी झोपणार होता आता. हे बघा आता खोलून ठेवलाय. मला बोलतात वायर तुटलं ते शोल्डरिंग कर.
इकडे व्हिडिओ रेंडरिंग करायला ठेवला आहे. तीन चार वेळा व्हिडिओ रेंडरिंग निघून गेली. तीन चार वेळा तरी परत एकदा करायला लागली मला व्हिडिओ रेंडर. हे बघा, त्याच्यासाठी त्याच्यासाठी पी सीसुद्धा रिस्टार्ट करायला लागला. आधी पहिला कॉफी पिऊया. आहे का कॉफी? हां, एवढीच आहे, एवढीशी आहे. चला बनवून टाकतो. चालू रे. चला तर आता आज बुधवार असल्यामुळे आता आपण चाललेले, आज संत्याकडे चाललेलं आहे मी मठात. आता आम्ही चाललेले आहेत मठात. आता विचारतो ध्रुवी येते का. ध्रुवी ना तर बघतो काका आहे आपला, तरी आपला मित्र आहे यश, त्याच्याबरोबर जाऊ. चलो बघा आता ध्रुवी, बघा आता ध्रुवी उठलेली आहे. आता चाललेली आहे चाय पियाला. मॅडमजी मठात येणार का नक्की? ना तर विचारला तर जे खूप नाटके असतात, कधी बोलेल येते, कधी बोलेल नाही येत, बरोबर ना? हो की नाही? कालच्या ब्लॉगमध्ये तर मजा आली तुझी, खूप मजा आली आईस्क्रीम खायला. चला भेटूया आता, चाय पिते. मला तर विचारत पण नाही चाय पितो का असं. हे बघा आता बघा, हे बघा फक्त विचारते, कप तर घेत नाही. हां हे बघा एकच कप घेतलाय मी. मी चालला, मला चाय नाही देते. चला चालला मी आता. आर्णा आता आर्णा क्लासवरून आलाय, तिची मजा बघू आता. हे बघा, होय कुठे गेलेले क्लासला? आता तिकडे कशाला ठेवलं ते? होय होय तिकडे कशाला ठेवलं? इकडे बघ, तिकडे कशाला ठेवलं? अरे खराब होईल गाडी. आता आली क्लासवरनं. वरती एक आहे बैल आला. गेले काय आले म्हणत काल. काय बोलते मग, काय करते? जेवण झालं का? मग हे कॅबी किती खाते? पहिला चॉकलेट खाला, आता कॅबी खायला लागली. ही बघा मारामारी. फोडून देते का नक्की खाऊन देते?
फोडून घेतला ना.
अर्धा काय करते ती? खाऊन देते ना
अरे नाही, मी तुझी दिदी आहे ना. म्हणजे बाबू.
ही. हे बघा त्याच्या भागीदारी केली. होय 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 होय. शाळेत गेलेली का? एकटीच गेलेली? चला चलो.
काय पडली? ए, काय पडली?
गाय
काय?
काय नाही बोल बिंदास तू.
आज बघितलं एक एक शब्द आहे.
ये काय चालेल ना?
आता आम्ही मठातलं दर्शन घेतलं आणि आता चालले आहेत हेलिपॅडला. आपल्या इकडे नाश्ता करायला वडापाव घेतलाय. आपली एक्सेस वन ट्वेंटी फाय कमी पिते.
त्यांना आरतीला कंटाळा येतो.
<laughs> कोणाला आरतीला कंटाळा येतो?
कस्तुरला
हा मी तर बोलतोच आहे, कोणतरी पाहिजे रे एक जण.
हा आमचा काका वाटतो का?
गाडी चालेल.
चढेल ना, चढेल.
हा
अरे आरामात, मी आहे ना. नाही चढली तर ध्रुवीला धक्का मारायला लाव.
हा, आणि तू काय करे?
ध्रुवी आम्हाला ध्रुवी आम्हाला बोलते वडापाव खा, ती खाणारच नाही मिळत जसं काय, बरोबर ना? Cinematic shoot. हे बघा वडापाव. आणि ही ध्रुवी खात नाही, हा बोलते ना आता खायला लागली. आमचा काका लाजतो. बघा वडापाव खातो मस्त. बघा ध्रुवी, सनसेट झालेला आहे, मस्त व्ह्यू येतोय बघा. बोट्या कशा लागल्यात लाईनीत.
अरे
चला आता सात वाजलेले आहेत, अंधारा झालेला आहे, म्हणून आम्ही आता निघालेले आहेत.
आता तिकडे आतमध्ये ते
ध्रुवी ध्रुवी येत नाही, काय बोलते?
आला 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 भूत आला.
पडली ना, पडली ना, हा पडली ना.
भूत आला.
फाटलेली होती का?
पूर्ण पूर्ण
दोन मिनिटासाठी मजा आली, पण दोन मिनिटासाठी मजा आली ना रे.
कुत्रा बघू का तुला का?
हे बघा पूर्ण अंधार झाला आणि आता आम्ही निघाले.
रात्री इथं खेळ चालली. आता ते पण तिकडे एक भूत दिसतोय.
घाबरवली असती तिला कालपर्यंत.
मग जाऊ दे,
ती लावून चोवीस तास पाणी
नाही नाही जाऊ दे, कारण
रडेल.
चालत असते काय?
कारण कारण का ती मला एक
चालू आहे,
हा हा पडली बघ.
जाऊ दे, रडेल बरडेल काय रे.
हा हा हा.
अर्णा आज अभ्यास बघा काय करते, काय करते का दाखव. काय काढत आहे
काय करते दादाला दाखव ना. बोल, बोलता नाही का तुला?
ना नळातला. आता आमच्याकडे पानू आलाय. पानू बघा कशी खेळत आहे. हे बघा पानू काय खेळते, पानू पानू काय खेळते, पानू पानू काय खेळते, काय आहे? हा कुठला कलर आहे? ब्लू. हा पिंक. ऑरेंज कलर कुठे? ऑरेंज ऑरेंज आहे. काय घालते? लेल. काय झालं? हा पण ॲ लिखत नाही, नाही लिखत. हर्ष कुठे गेला?
सकाळ.
चल. हा बोल आता.
वाडी कली आजकल चिंग चिंग चिंग
आता आम्ही यांच्याकडे आले तर मला बोलते ब्लॉग चालू कर, मी काहीतरी बोलते. आता काय बोलायला लागलाय बघा ही
चिंग चिंग चिंग.
चिग्ग चिक्का ते बोलायला तू ब्लॉग स्टार्ट केला.
आणि मध्ये बाबू गरम लागतो, गरम लागतो.
जेवला का?
ना जेवला.
नाही जेवला. खोटं बोलतो बाबू. हो ना.
हा हाय गाईज, हाय गाईज,
विचार विचार ना, तुम्ही जेवले का?
हाय गाईस.
हाय गाईस, तुम्ही जेवले का? असं
हाय गाईज, तुम्ही जेवले का?
नाही. अरे ते सात वाजता बघत होते म्हणून ते सात वाजता कसे जेवणार?
दुपारी.
हा सात होय सात वाजता कसे जेवणार ते?
आठ वाजता जेवतील ना
आठ वाजता जेवतील का?
ठीक आहे, चला बाय बाय.
चला आता मी चालले फिरायला.
बाबा.
हे बघा मॅडम आली. चला उद्या शाळेत जायचं, उद्या शाळेत जायचं.
मला पण मला पण
नाही बाबू, आम्ही चालतात बाबा, उचलणार नाही.
आधी बोल उद्या. हे बघा कुत्र्याला मारायला लागला नुसती. हे बघा. <laughs> चला हे बघा आमच्या मागे मागे लागली. आता चल मी पण येते, मी पण येते करत.
पाय दुखतो.
हर्षू दादा पकडणार आहे तुला.
कुठे पण बाहेर पडत असतो.
तुमचे पप्पा झोपले. हे बघा आता
गाडी उघडे हे ना, ठोक ठोक करणार नाही.
दाखव कशी करेल. चल
चलो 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 चलो.
आई दरवाजा तर उघडा. हात मिल गया, हात मिल गया ना अर्नू, हात मिल गया, हात मिल गया. दरवाजा खोलला, दरवाजा लगेच लागला, तिथं हात चिपकला त्याच्यात. चला आता रोज रोज काय तुम्हाला राऊंडचं दाखवू. तर हा आवड हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye bye.